एक गोष्ट माझ्या प्रेमळ भक्ता तू कायम लक्षात ठेव, नक्कीच प्रत्येक माणसाला त्याचे भोग हे भोगून संपवावे लागतात, ते टाळता कधी येत नसतात, कारण तो त्यांच्या कर्माचा हिशोब आहे. पण जर तू आमचे नाम घेशील आणि नेहमी आमचे नामस्मरण निस्वार्थ मनाने करशील आणि नक्कीच नक्कीच चांगले देखील कर्म करशील तर तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःखांचा अंत आम्ही स्वतः करू, याची तू नेहमी जाणीव ठेव. मित्रांनो, असेच बाळूमामांचे संदेश जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही या संदेशाला लाईक करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच भगवंत रोज तुम्हाला नवनवीन संदेशाद्वारे आशीर्वाद द्यायला येतील. संकटात असताना तुला मठात व नक्कीच आमच्या दर्शनासाठी येणे व नक्कीच आमचे नामस्मरण किंवा इतर धार्मिक विधी जमणार जरी नसतील, कारण तेव्हा नक्कीच तुझी मनस्थिती तशी नसते. अनेकजण सल्ले देत असतात, जेव्हा आणखी दुखी राहण्यापेक्षा जाता येता उठता बसता तसेच कोणत्याही ठिकाणी, इतकंच काय अगदी कोणत्याही अवस्थेत फक्त तू मनापासून आर्ततेने माझे नामस्मरण करीत राहा आणि तू चमत्कार बघ, मी तुझ्या नेहमी सोबती राहू. ही गोष्ट तुला एका क्षणामध्ये समजून जाईल. मित्रांनो, चला नक्कीच प्रत्येकाने हा संदेश ऐका. तुमच्याकडे जितकाही किमतीचा शिल्लक वेळ आहे तू तितका वेळ आज हा संदेश ऐकण्यासाठी नक्कीच दे. हा संदेश तुझ्यासाठीच आहे नक्कीच, म्हणून तू हा संदेश जितका वेळ प्रत्यक्ष ऐकशील तितकं तुला भरपूर काही शिकायला मिळेल नक्कीच. मित्रांनो, भक्तांना धक्काबुक्की करणाऱ्या आणि पोला नक्की पोलिसांशी हुज्जत घालणाऱ्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती, कधी वेळ मिळाला तर विदर्भातील श्री श्रेष्ठ क्षेत्र नक्कीच आदमापूरला मामांच्या दर्शनाला या आणि नक्की शक्य झाल्यास दर्शनासोबत व्यवस्थापनाचे पण नक्कीच धडे घेऊन जा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्कीच भरपूर प्रमाणात योग्य गोष्ट आहे. ज्या पद्धतीने महाभारतामध्ये बाण जरी अर्जुनांचे असले तरी नक्कीच त्या बाणांना दिशा ही श्रीकृष्णांची होती. महाभारत तर आजही घडते आणि तेही पूर्ण जगात, पण अर्जुन आणि श्रीकृष्ण नसलेल्या या नव्या महाभारत महाभारतात नक्कीच दोन्ही बाजूनी एकमेकांशी युद्ध कौरवच प्रत्यक्ष करता आहेत, हे देखील तितक्या पद्धतीने सत्य आहे आणि खरी आहे, नक्कीच आहे. अंतःकरणातून तुम्ही बाळूमामांची सेवा करा, कारण मानव बाहेरचे स्वरूप पाहतो पण परमेश्वर हृदय पाहत असतात. या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. भावनांच्या तव्यावर नक्की स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवळे प्रत्यक्ष पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावर दिसत असतात, हे देखील खरे. रंग बदलती दुनिया देखी देखा जग का व्यवहार, पर दिल को भाया बस श्री स संत सद्गुरू बाळू मामा का दरबार. मित्रांनो, हे सद्गुरुनाथा, प्रेमाने भरलेले तू आम्हाला डोळे दे, श्रद्धेने झुकणारे आम्हाला मस्तक दे, मदत करणारे हे हात दे व सन्मान मार्गावर चालणारे हे चांगले पाय दे, नामस्मरण करणारे हे प्रत्यक्ष चांगले मन दे आणि अंतिम श्वास तुझ्या चरणाशी विसाव दे. हीच आम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. जसं जसे तुम्ही यशस्वी होत जाता तसं तसं लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपोआप बदलून जातो. म्हणून तुम्ही जेव्हा यशस्वी होत असता तेव्हा जर कोणी तुमची तारीफ जरी करत असेल तर तुम्ही तर तुम्ही नक्कीच त्या तारीफीकडे ता नक्कीच तारीफीकडे लक्ष देऊ नका. कारण लक्षात घ्या, ज्या पद्धतीने माणसाला आयुष्यामध्ये दुःख आल्यानंतर माणूस दुःखी होऊन जातो आणि त्या दुःखाच्या भरात कोणत्याही पद्धतीचा प्रश्न घेऊन टाकतो, तसंच असते सुखाच्या भरात देखील माणूस कोणताही प्रश्न घेऊन टाकतो. हे अंतिम सत्य आहे. भगवंतांनी दिले त्यातलं थोडंसं तुम्ही इतरांना देऊन बघा. देव होता नाही आलं तरी देखील चालेल, मात्र तुम्ही माणूस होऊन बघा, हे तुमच्यासाठी चांगली आणि योग्य गोष्ट आहे. नक्कीच गुरु नसावा फक्त नावापुरता, गुरु असावा माझ्या मामांसारखा. सुख असो वा दुःख असो, सड सदैव पाठीशी नक्कीच उभा असणारा. मित्रांनो, नक्कीच तुम्ही बाळू मामांकडे तुमचा भार कमी व्हावा यासाठी कधीच प्रार्थना करू नका, तर तो भार पेळून नेण्यास तुमचे खांदे अजून मजबूत व्हावे यासाठी तुम्ही भगवंतांच्या चरणी प्रार्थना करा. हे तुमच्यासाठी कधी चांगली आणि योग्य गोष्ट आहे. हे देखील तुम्ही लक्षात घ्या. दारिद्र्याला चेहरा एकच असतो, वैभवाचे चेहरे मोजता येणार नाहीत इतके असतात. दारिद्र्य म्हणजे काय? अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पुऱ्या पुऱ्या होणार नक्कीच नाहीत अशी स्थिती. माता पित्यांचं नक्कीच क्षेत्र उ उडणं व नातेवाईकांनी पाठ फिरवणं. दारिद्र्यातून प्रवासाचा प्रारंभ झाला की मग मात्र त्या मार्गावरची टेशन नक्कीच ठरलेली असतात. बेकारी व गरिबी, टंचाई, अहवेल नक्की अवहेलना, एकटेपणा, कष्ट व मनस्ताप आणि दुःख हेच असतात. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, निष्क्रिय माणसं आणि अति अहंकारी माणसं हे नक्की शेवटी एकटी पडतात. आपल्या या स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करीत नसतात नक्कीच. आणि तरीही त्यांपैकी काहींचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना समजणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभत असतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीत नक्की ती आपला आळस आणि अहंकार दोन्ही जतन करतात. म्हणून लक्षात ठेवा प्रेमळ भक्तांनो, प्रत्येकाच्या हातून काही ना काही कोणती ना कोणती गोष्ट नक्की चुकलेली असते.
म्हणून जी गोष्ट तुमच्या हातून चुकलेली आहे तुम्ही त्या गोष्टीमध्ये आणि त्या गोष्टीसाठी सर्वात जास्त कार्य करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. भगवंत सांगतात की माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या गोष्टी सध्या तुझ्या मनात आहेत त्या सर्व गोष्टी जर तुला तुझ्या हाती हव्या असतील तर यासाठी एकच पर्याय आणि उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे निस्वार्थ मनाने चांगले कर्म करणे आणि जी तुझ्या हातून चूक झालेली आहे ती चूक सुधारणे हा सर्वात मोठा पर्याय आहे. म्हणून तुम्हाला नक्कीच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आयुष्यामध्ये किती जास्त दुःख आली तरी त्या दुःखांचा सामना करण्यासाठी तुम्ही परमेश्वरांचे नाम घ्या, कारण जो नामात राहत असतो त्याच्या पाठीशी परमेश्वर नेहमी असतात, हे तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मग नक्कीच एक गोष्ट लक्षात ठेवा, निस्वार्थ मनाने तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करा, नक्कीच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमी सुख कमी व दुःख जास्त तुम्हाला होईल, कारण माणसं वरून जशी दिसत असतात आतून तशी कधीच नसतात. खायचे आणि दाखवायचे दात मात्र नेहमी वेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचाच असेल तर स्वतःच्या बाबत नेहमी विचार दुसऱ्यांना त्या विचारात आणणे नक्की आणले तर त्रास हा होणारच, हे स्मरणात तुम्ही धरा. आपण जिवंत असून तोपर्यंतच ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचे असते, हे नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे आहे. विश्वासघातात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलणं सोडून द्या. पुन्हा जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देऊ नका आणि नक्की त्या व्यक्तीला महत्त्व देणं कायमचं बंद करणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते बरं का. कारण जर अशा व्यक्तीला जाब विचाराल तर ती व्यक्ती शब्दांच्या जाळ्यात गुंतून स्वतः मात्र बाहेर पडेल व पुन्हा पुन्हा संधी मिळाली की मग मात्र तुमचा विश्वासघातच करेल. त्यामुळे पहिले तर अशा व्यक्तींच्या संपर्कात कधीच राहायचे नसते व अशी व्यक्ती जर नात्यातील असेल तर अशा व्यक्तीला आपल्या सानिध्यातून कायमचे दूर ठेवावे, त्यांना महत्त्व द्यायचे कधीच नसते. कारण ज्यांना विश्वासघात करायची सवय लागलेली असते अशी माणसं त्यांच्या जीवनात कधीच सुधारित नसतात. अगोदर समोरच्या व्यक्तीला विश्वासघात प्रत्यक्ष घेऊन पुढेही जीवनात विश्वासघातच करीत असतात, हे मात्र अटळ सत्य आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जो तुमच्या मनाला चांगल्या प्रकार प्रकारे समजून घेत नसे तुम्ही त्या मनाला जास्त प्रत्यक्ष बोलण्याचा प्रयत्न करू नका. अर्थात नक्की प्रत्येक वेळी त्या माणसालाच बोलण्याचा प्रयत्न करू नका, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची कधीच गरज नसते, कारण किती वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्टी प्रत्यक्ष त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते.
त्यामुळे कायमचं कोणाची ना कोणाची मदत प्रत्येकाने करावी. असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ हे आपल्याला भगवंत देतच असतात. ते म्हणजे चांगल्या स्वरूपात, वाईट प्रसंगात किंवा संकटसमी हे मिळतच असते. याची तुम्ही नेहमी जाईन नक्की जाणीव ठेवा. मित्रांनो, जिचे जन्माला कोणत्या नक्कीच घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखवणारे की मार्ग अडविणारे हे सुद्धा आपल्या हातात नसते. ज्या पैशाच्या जोरावर आज आपण अति अहंकार करत असतो तो पैसा कायमच आपल्या असेल, आपल्या नक्कीच सोबत असेल की नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवितो कालांतराने त्यालासुद्धा सुरकुत्या पडत असतात. ज्या शरीरावर आपण गर्व करत असतो त्यालासुद्धा वयाच्या मर्यादा असतात. ज्या मुलांचा आपल्याला अभिमान असतो तीसुद्धा उतार वयात आपली काळजी करील प्रत्यक्ष करतीलच असे कधीच नसते. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा तुम्ही माजू नका आणि वेळ खराब असली तेव्हा मात्र रडू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवितो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहे आणि चांगले कर्माचे फळ चांगलेच मिळत असते. हे अंतिम सत्य प्रत्येकाला लक्षात ठेवायचे आहे. जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो, तर कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे प्रेमळ भक्ता, तुला असे वाटू लागते की तुझं काही नक्की तुला किंमत नाही, परंतु जीवनात तुझ्यासोबत कितीही वाईट प्रत्यक्ष जरी घडले असू दे किंवा भविष्यात घडू दे, म्हणून तुझी किंमत कधी कमी होत नसते. तू खूप अनमोल आहेस ही गोष्ट तू कधी विसरू नको. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्यांचा विचार करून येणारे नक्की भविष्य खराब करू नका, कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि तुम्ही सुखात जगा, हे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात चांगली गोष्ट भगवंतांनी दिली आहे. म्हणून हे तुमचे अनमोल जीवन असेच गमावू नका, तर ते भगवंतांच्या नामात गमवा आणि भगवंतांची सेवा करा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवर खिल्ली उडवणे म्हणजे मूर्खपणा असतो. म्हणून कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून प्रेमळ भक्ता तू त्याची खिल्ली उडावू नको, कारण काळ सध्या इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवीत असतो. तू याची जाणीव ठेव, हे तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. त्या काळी मात्र असं वाटतं की खरोखरच आपल्याला एवढे जास्त दुःख येत आहेत, एवढे जास्त संकटे येत आहेत, खरंच भगवंत आहे का? इथपर्यंत देखील आपल्या शंका येतात.
पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते बरं का. विश्वास ठेवा, इथूनच बाळूमामांची लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास मात्र तुटू देऊ नका. ज्या पद्धतीने आई आपल्या बाळाला हवेत भिरकावत असते, काही क्षण मात्र ते बाळ हवेत असतं, मात्र ते हवेत असताना देखील हसत असतं, कारण त्याचा अटूट असा विश्वास असतो की कोणीतरी आहे खाली जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा मामांवरती हवा. कधी कधी वाटत असतं हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की माणूस प्रत्यक्ष स्वतःच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य गोष्टी नेहमी ठरवत असतो. पण मामांसाठी या जगात अशक्य असे काहीच नाही. मामा आपण प्रत्येक भक्तांना तेच देत असतात जे आपल्यासाठी सर्वात जास्त योग्य आहे. फक्त आपला त्यांच्यावरती सर्वात जास्त विश्वास असला पाहिजे. हीच खरी संपत्ती. नसते आयुष्यात काहीतरी देखील चालेल, फक्त आई आणि वडील सोबत असावेत. नसला आयुष्यात मोठा बंगला तरी चालेल, सावली देणारे त्यांचे मायेचे हात मात्र असावेत. नसली महागडी गाडी तरी चालेल, डोळ्यांना आई बाबा कायम आनंदी दिसावे. नसले मोठे नाव आणि गाव तरी देखील चालेल, त्यांचे थोर असे आशीर्वाद कायम आपल्या सोबत असावेत. गरीब म्हणून जगणे हिनवले तरी चालेल, पण ही श्रीमंती माझ्याजवळ कायम टिकून असावी. देवळातील देव नाही भेटला तरी चालेल, पण माझे हे विठ्ठल रुक्माई माझ्यासोबत असावे. हीच खरी संपत्ती प्रत्येकाला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही प्रेम तिथेच करा जिथे प्रतिसाद चांगला मिळेल, मैत्री तिथेच करा जिथे विश्वास सार्थ होईल, हट्ट तिथेच करा जिथे पूर्ण होईल, रडावे तिथे जिथे अश्रू पुसले जातील, हसावे तिथेच जिथे आपल्याला भरभरून साथ मिळेल, हक्क तिथेच गाजवा जिथे कर्तव्याची जाण आहे. हीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. नक्कीच आजारी पडाल इतके कधी खाऊ नका, कर्ज होईल इतके खर्च करू नका, भांडण होतील इतके आगाव बोलू नका आणि पुढील पिढी आळशी होईल इतके मात्र कमावून ठेवू नका. ही गोष्ट खरी आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, आजचा हा प्रेमळ आणि गोड संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा इतका वेळ दिलेला असेल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. स्वभाव मनापर्यंत पोहोचला तर आपुलकी नातं नक्की आपुलकीचं नातं नि निर्माण होत असतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरत असते. हे देखील खरे. चांगल्या लोकांचं एक भरपूर मोठं जास्त वैशिष्ट्य असतं, त्यांची आठवण काढावी कधीच लागत नसते, तर ते कायम आठवणीत राहत असतात, हेच खरे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे प्रत्येकाच्या मनाचा दरवाजा आपण उघडू शकतो, फक्त आपल्याकडे माणूस नक्कीच माणुसकी पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, जर तुमच्याकडे माणुसकी असेल तर प्रत्येकांच्या हृदयाचा दरवाजा आपण एका क्षणात खोलू शकतो. हे देखील खरं आणि अटल सत्य आहे. आपण फक्त आनंदात राहावे, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. ह्याची प्रेमळ भक्तांनो तुम्ही जाणीव ठेवा आणि नेहमी आनंदी राहा आणि नेहमी माझे नाम स्मरण करा. जो नामात राहील आम्ही त्याच्या प्रत्येक कामात राहील, हेच परमेश्वर आपल्याला सांगत असतात. म्हणून तुम्ही परमेश्वरांचे नाम घ्या, ते म्हणजे निस्वार्थ मनाने. नक्कीच मित्रांनो, आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. आत्ताचा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वांना भेटून जातील. धन्यवाद.